3 डिसेंबर, शनिवार. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. सनत्कुमार नाचिकेत कश्यपात्रिषट्पदैर्धृतं स्वकीय मानसेषु नारदादिषट्पदैः रवीन्दुरन्ति देवदेव राजकर्म शर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे, त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे, त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. वरखडून सकाळी चहा घेऊन 7:30ला निघालो. कच्चा पक्का रस्ता झपझप चालत 9 वाजता सिसोदरा या गावी पोचलो. त्या गावच्या एंट्रन्सशीच असलेल्या पारावर बसलो. मशीद आणि देऊळ समोरासमोर आहेत. तेथल्या चहावाल्याने नर्मदे हर असा आवाज दिला आणि बिस्किटाचा पुडा आणि चहा दिला, तो घेतला आणि पुन्हा चालायला सुरुवात केली. आता दोन्ही बाजूनी केळीच्या बागा, ऊस, पपई अशा हिरव्या वातावरणातून 10:45 वाजता 12-15 किलोमीटर चालून कार्तिकेश्वर मंदिरात पोचलो. तो मौनी बाबांचा आश्रम होता. गेल्या गेल्या तेथे बालभोग घेतला, चहा घेतला. तेथे संडास बाथरूमची बरी सोय असल्यामुळे तेथे आन्ही उरकलं, कपडे धुतले. 1:45 वाजता भोजन प्रसादीही घेतली आणि जरा वेळ विश्रांती घेऊन आम्ही तिथून निघालो. घराबाहेर पडल्यावर नर्मदेच्या शाळेत रोज काहीतरी नवीन शिकायला मिळते. महाप्रसाद म्हणजे येथे भात, डालराम म्हणजे आमटी, भाजीराम म्हणजे भाजी, रामरस म्हणजे मीठ, लंकाराम म्हणजे मिरची. काटा, बाटा आणि भाटा या तीन गोष्टींची नर्मदेच्या किनाऱ्यावर काही कमी नाही असं इथं म्हटलं जातं. काटा म्हणजे काटे, वाटेमध्ये लागणारे, बोचणारे. बाटा म्हणजे डाळबाटी, म्हणजे पिठाचे जे गोळे करून भाजलेले असतात गोवऱ्यांमध्ये ते आमटीबरोबर खायचे ते. आणि बाटा म्हणजे वांगी. टिक्कड, टिक्कड म्हणजे आपल्या 5-6 पोळ्या होतील एवढी एक जाड पोळी. अशा प्रकारे पदार्थ. आणि महापुराण म्हणजे संपलं किंवा जेवण झालं, अशी नवीन शब्दसंपत्ती वाढली. शेतातून हिंडताना दोन प्रकारची तूर दिसते. एका जातीची तुरीची फुले निव्वळ पिवळी असतात, तर दुसरी जात पिवळी लालसर फुले असतात. ही एक नवीन माहिती. कार्तिकेश्वर मंदिरातून 2:30ला निघालो आणि सुरुवातीला डांबरी रोड आणि नावऱ्यानंतर कच्चा रोड. कच्च्या रोडवर वळलो आणि थ्रू आउट लाल झेंडे लावलेल्या रस्त्यावरून शेतातून खाचरातून चढत उतरत आम्ही एवढ्या उंच डोंगर सपाटीवर पोचलो. तेथे एका शेतकऱ्याचं 6 एकर मोठं शेत होतं. खालच्या बाजूला दरीत केळी लावली होती. सपाटीवर तूर दोन्ही जातीची होती आणि कापूस, दुधी, घोसाळे, पावटावेल असे निरनिराळ्या गोष्टी तिथे होत्या. तेथे पुराणिक काका डोलडाल करण्यासाठी थांबले. आम्ही तेथे जरा थांबलो. आता डोलडाल म्हणजे काय? 2 नंबर. एक नवीन शब्द कळला. अशा प्रकारे शब्दसंपत्तीत रोज नव्याने भर पडते. तेथून निघालो, 4:30 वाजून गेले होते आणि मैयाने जरा अवघड पेपर काढला होता, तो सोडवण्यासाठी लक्ष केंद्रित केलं. आम्ही उंचावरच्या डोंगरावरून, शेताच्या बांधावरून पाऊलवाट म्हणजे एक पाय पुढे आणि एक पाय मागे ठेवता येईल एवढीच जागा. एका बाजूला खोल दरी आणि एका बाजूला तुरीची शेती. काळजीपूर्वक एक एक पाऊल टाकत पुढे निघालो. तेवढी पाऊलवाट संपली शेतातली आणि मार्ग थोडा खाली उतरला. आता उतारावर पाऊल घसरत होतं. डोंगर मातीचा होता, त्यामुळे पावलाला ग्रीप मिळत नव्हती. सावधपणे आणखी खाली आलो तर थोडा भाग खडकाळ, अरुंद वाट, ती पार केली आणि मग दोन्ही बाजूस डोंगर, झाडी आणि दरीतून अरुंद पायवाट. पायाखाली पानांचा खच, झाडांच्या मुळांमुळे जणू काही ठिकाणी पायऱ्या झाल्यासारखे, काही ठिकाणी सूर्यप्रकाशाला आत यायला सुद्धा वाट नाही. अशा दरीतून संपूर्ण लक्ष पायाकडे केंद्रित करत दरीतून बाहेर पडलो. आता पुन्हा थोडं वर चढायचं होतं, पण आधीसारखंच भुसभुशीत माती, त्यातून वर चढायचं, तेही चढलो आणि वळणावळणाच्या रस्त्याने बाहेर पडलो आणि वराच्छा गावाच्या सुरुवातीला दरीतून बाहेर पडल्या पडल्या असलेल्या बाबाजींच्या आश्रमात आज रात्रीचा मुक्काम आहे. हा सगळा प्रवास चित्तथरारक तसेच मन एकाग्र करायला लावणारा, मनातील लहान मोठा, श्रीमंत गरीब, शिक्षित अशिक्षित, उच्च नीच असे सगळ्या स्तरावरले भेद संपवणारा, जगण्याला व्यापक दृष्टी देणारा, माणसं जोडणारा आणि परिपूर्ण होण्याच्या दृष्टीने शिक्षण देणारा असा आहे. अर्थात परिक्रमा करणारी व्यक्ती आपल्या आपल्या क्षमतेप्रमाणे हे सगळं शिकतेच. जसे शाळेत 50 विद्यार्थी असतात आणि शिक्षक सगळ्यांना एकच गोष्ट शिकवतात, पण त्यातलं ज्ञान काही जण घेतात, काही जण फक्त मार्क्स घेतात. जो तो आपल्या आपल्या योग्यतेप्रमाणे मिळवतो. तसंच ह्या नर्मदा विद्यालयाचं सुद्धा आहे. असो, आज येथेच थांबते. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.